किती दिवसाचं तुम्ही प्रोडक्ट घेतलं होतं हे?
5 दिवसाचं.
5 दिवसाचं घेतलं होतं.
हो.
किती पुड्या घेतल्या होत्या?
10 पुड्या.
10 पुड्या, सकाळ संध्याकाळ एक एक.
हो.
बरं बरं. तुम्हाला काय त्रास त्रास काय होता याच्या अगोदर?
म्हणजे पायातनी मांडीत दुखत होतं.
बरं, मांडीत दुखत होतं.
हं.
एक पाय दुखत होता.
हां.
बरं बरं. त्याला आपण सायटिका म्हणू.
हं.
तर बरं, काय काय त्रास होते? म्हणजे तुम्हाला पाय दुखत होता,
सांधे दुखते आणि पाय पण दुखत.
संधी पण दुखत, सांधे दुखत होते आणि चालताना त्रास होता ना?
हां. हां. हो.
म्हणजे काठी घेऊन चालायचा का तुम्ही?
हो.
असं सांगितलं तुम्ही बघा, काठी घेऊन चालत होते. किती दिवसापासून त्रास आहे हा?
तरी झाल्या 2 महिने.
2 महिन्यापासून. बरं बरं.
हं.
आणि आता सोनू मॅडमने तुम्हाला हे प्रोडक्ट दिलं 10 दिवस 5 दिवसाचं, तर तुम्हाला याच्यामध्ये किती पर्सेंट आराम आला?
हां. म्हणजे तरी
50%, 25%?
हा हा हो, 50%.
50%.
हां.
म्हणजे तुम्हाला 5 दिवसामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात रिझल्ट आला.
हं. हं.
तर ह्या पद्धतीनंच असे काही पेशंट आहेत जे तुमच्या जवळपास असू शकतात, ज्यांना त्रास आहे, दवाखान्यात दूर झाले, अशा पेशंटला आपल्या हे प्रोडक्टची माहिती तुम्ही द्या, म्हणजे ते पण याचा चांगला प्रोडक्ट त्यांना मिळेल समजा.
हं. ठीक आहे. हो. हो. हं.
धन्यवाद.